चला तर MUMMY'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते मांदेली. तर बघा, मांदेलीमध्ये मी हे 2 टमाटे कापून टाकणार आहे आणि हा मुळा. तर तुम्ही म्हणाल मुळा कसा काय टाकतात बरं, तर ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही मच्छी सोडून मुळाच खातील. हे आपण दोघं एकत्र करणार आहोत. आणि त्याच्यासाठी घेतले वाटण, हे बघा, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आणि हे फ्रायसाठी मी घेतलं आहे. हा बोंबील आहे आणि डाळा मच्छी आहे. तर आमच्या इकडे असं जर मांदेली घेतली तर वरून टाकून देतात ते. तर आता निंबू टाकून झाल्यावर या भाजीमध्ये, मांदेलीच्या भाजीमध्ये मला ही चिंचाची कोळ टाकायची आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही निंबूही टाकू शकता. त्याला पाणी टाकून आपण थोडा वेळ भिजवत घालू. बघा, आता मी हे वाटण दळून आणलेलं आहे दरदरसं. आता आपण याच्यात ना थोडंसं वाटण टाकून घेऊ याच्यात फ्राय करायला, आणि हे भाजीमध्ये मी घेणार आहे. याच्यात आता मी मसाले टाकते ते तुम्ही बघा. आता त्याच्यामध्ये टाकते मी थोडंसं मीठ, चवीनुसार तुमचं प्रमाण बघा, आणि हळद, 1 चमचा धना पावडर, आणि हा माझा मिक्स मसाला आहे तो मी याच्यात टाकते. तुमचा मिक्स मसाला जर नसेल तर तुम्ही मिरची पावडर असेल तर सुहाना मसाला टाकू शकता. हे आता आपण याला चांगलं हे करून थोड्या वेळासाठी राहू देऊ. मग मी फ्राय करेल तेव्हा दाखवेल. आता हे मी थोडं काढून इथं ठेवून देते, तळताना दाखवेल. आता ह्या मसाल्यात आपल्याला घ्यायचा आहे 2 चमचे धना पावडर, हळद, तोच मसाला मी यूज करते फ्रायमध्ये पण, आणि मिरची पावडर. एवढंच आपल्याला टाकायचं आहे. आणि चला मग आता देऊया तडका. टाकू, तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही टाका. आणि कढीपत्ता मला दिसला तर मी टाकते, नसेल तर काही हरकत नाही. तेल तापवायला ठेवलेलं आहे.
आता बघा आपलं तेल तापलंय. तेल टाकल्यावर त्याच्यामध्ये टाका टमाटे. आणि मी तुम्हाला मीठ दाखवलं नव्हतं तर तुम्ही म्हणतील ताईने मीठ नाही दाखवलं, तर हे मीठ आपल्याला याच्यात टाकायचं आहे टमाट्यावर, मग ते लवकर गळून जाणार. टमाट्यावर टाकायचे. आता 5 मिनिटं आपण त्याला मंद आचेवर होऊ देऊ. तर बघा आता टमाटे आपण शिजवायला ठेवले होते ते थोडे गळून गेले. आता त्याच्यामध्ये हे मुळा टाकू, हा मुळा टाकून द्यायचा आहे आणि त्यालाही थोडंसं 10 मिनिट, 5-10 मिनिटासाठी तिथंच होऊ द्यायचं आहे. बघू आपण. हो, आता बघा, हे बघा मुळे पण मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण त्याच्यात टाकू हा मसाला जो आपण आता घेतला होता तो टाकूया. बघा ताई, नक्की खा ही करून भाजी, तुम्हाला खूप छान वाटेल आणि तुम्ही मच्छीपेक्षा हे मुळेच खातील. चला आता मसाला शिजू देऊ आपण थोडा वेळ. हे असं धुवून असं ठेवून टाकायचं आणि मिक्स करून आपण थोडा वेळ मसाला शिजू देऊ. मच्छीचंच तेल आहे ते मी इथंच वापरणार आहे मच्छी तळायला. बघा आपण आता तेल टाकून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण ही जी मच्छी आहे ना फ्राय करण्यासाठी आणलेली, ती आपण तिथे टाकून घेऊ. आणि हे पीठ आहे त्याच्यात थोडंसं कालवून घेते. बघा, चला थोडं कालवून आता मी तुम्हाला तिथे टाकताना दाखवते. चला आता फ्राय झाल्यावर तुम्हाला दाखवते. चला आता बघू मसाला शिजला का. तर बघा मसाला एकदम छान शिजलेला आहे. बघा मस्त वास येतो ना. आता ही मांदेली त्याच्यामध्ये टाकून देते.
मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यानंतर ही जी आपण चिंच घेतली होती, चिंच ही आता मस्त नरम झालेली आहे. पाणी आता तिथे याच्यात टाकून देते. बघा, असं चोळून घ्यायचं व्यवस्थित. आता त्याचं पाणी याच्यात टाकून देऊ. आता इकडे बघू, आता हलवून घेते आणि ग्रेव्ही किती करणार आहे ते करते. बघू शकता किती छान भाजी दिसते. आता हे पूर्ण आता टाकून द्यायचं पाणी किती लागणार आहे ती ग्रेव्ही माझ्यासाठी अंदाजानुसार बनवते. तर एवढी ग्रेव्ही आम्हाला भरपूर होऊन जाईल, तुम्ही वाढवू शकता. चला, ही आता एका साईडने पूर्ण झाली बघा. हा बोंबील आहे. चला आता फ्राय झाल्यावर भेटू आपण. कशी झाली आपली मांदेली आणि मुळा एकत्र बघा, एकदम छान भाजी तयार झालेली आहे आपली. बघा आपली आता मांदेली आणि मुळ्याची भाजी एकत्र बघा, मुळाही शिजलेला आहे बघा, किती छान अशी डिश झाली. आणि ही मच्छी फ्राय मी केली, बोंबील आहे ते नाही दाळा आहे. माझ्या मुलाला जास्त क्रंची लागतात म्हणून मी जास्त त्यांना हे केलेलं आहे. तर कशी वाटली माझी ही डिश तुम्हाला नक्की आता बघताय काय, लवकर जा, मांदेली आणा, मुळा आणा आणि भाजी पटकन करून खा. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडली नसेल तरी कमेंट करा, आवडली तरी कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाय.